आताची वाई येथे विद्यमान आमदार मकरंद आबा पाटील यांची सभा झाली. कार्यकर्त्यांच्याकडून चांगला आणि एकदमच चांगला प्रतिसाद तुम्हाला भेटलाय, काय सांगा?
काय आहे की गेले 15 वर्ष आबा सातत्याने काम करतायत, लोकांची सेवा करतायत, गावचे विकास करतायत, वेगवेगळे प्रश्न लोकांचे सोडवतात. त्यामुळं लोकांचा भरभरून पाठिंबा मकरंद आबांना आहे आणि त्याचं प्रतीक म्हणजे आजची ही झालेली जाहीर सभा आहे. आणि या सभेच्या निमित्ताने जे काय लोकांच्या समोर आबांनी आपलं मनोगत व्यक्त केलं किंवा लोकांना जो या निवडणुकीच्या माध्यमातून मेसेज दिला आणि त्याच्या माध्यमातून आबांची अतिशय मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजय होतील असा विश्वास आजच्या सभेच्या नंतर आपल्याला पाहायला मिळतो.
खंडाळा तालुक्यातून काही राजकीय नेते म्हणा ते टीका टिप्पणी करत असतात, त्यांच्याबद्दल काय सांगा?
परंतु नाही, खंडाळा तालुक्यातील आमच्या काही मंडळी उमेदवारी बी करतायत, काही लोक विरोधी पक्षाचे प्रमुख आहेत. ही मंडळी हे सगळी स्वार्थाने बरबटलेली मंडळी आहेत. यांना मकरंद आबांनी कितीही मोठी पदं दिली तरी त्यांचं कधीही समाधान झालेलं नाही. खरे गद्दार तर ती आहेत.
चर्चा चालतात लोकांमध्ये, गाड्या दिल्यात, हे दिल्यात, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, कसं आहे, आता गाड्या दिल्या म्हणजे गाडी घ्यायची, बँकेने गाड्या ओढून नेल्या, काय झालं, सगळे जप्ती आली, हे सगळं डोळ्यासमोर मांडून, आबांच्या समोर मांडून हे करून लोकांनी स्वतःला मला आता गाडी राहिली नाही, माझी गाडीसुद्धा ओढून नेली, मला गाडी घ्यायला पैसे, डाऊन पेमेंट भरायला पैसे पाहिजेत म्हणून नेले. आज जी गाडी त्यांच्याकडे आहे, मी काय कोणाचं नाव घेणार नाही, परंतु आज जी गाडी ज्यांच्याकडं आहे ती गाडीसुद्धा मकरंद आबांच्या पैशाचीच आहे. त्यामुळं आपण बोलत असताना भान ठेवावं की आपण आपले जे ही आहे ते त्याच्याबद्दल आपलं नेत्यावर आमच्या जर बोलायचा प्रयत्न केला तर यापुढं अजून त्याचं तशा पद्धतीचं उत्तर त्यांना दिलं जाईल. कसं आता डॉक्टर नितीन सावंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही सगळीजणं एकत्र काम करत होतो. मधल्या काळामध्ये वर्षापूर्वी पक्षाचं विभाजन झालं. आता कोण दादा गटामध्ये, कोण पवारसाहेबांच्या गटामध्ये गेले आणि डॉक्टर हे पवारसाहेबांच्या बरोबर राहिले आणि पवारसाहेबांचा पक्ष वाढवण्यासाठी जीवाचं रान त्या माणसाने गेले पक्षफुटीनंतर आजपर्यंत केलं. आणि आता खरं तर आमच्या तालुक्याचा जर स्वाभिमान, तालुक्याचा जर ही बोलण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर खरं आमच्या तालुक्याचा स्वाभिमान होता की पवारसाहेबांनी त्यांना खरं तिकीट द्यायला पाहिजे होतं. तिकीट तर सोडा, कालच्या सभेमध्ये त्यांचं नावसुद्धा घेतलं नाही, कुठलाही मान सन्मान त्यांना दिलेला नाही. त्याचबरोबर आज जर त्यांना बघितलं तर तिकीट त्यांचं कट करून जे तिकीट दिलं गेलं ते तर खरं गद्दारांना तिकीट त्यांनी दिलेलं आहे पवारसाहेबांनी, असं मला म्हणायचे. यामुळं आपण आबांच्यावर गद्दारीचा आरोप करत असताना आपण खरे गद्दार कोण हे स्वतःला आपण ओळखून घ्यावं.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.